नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे नागावमधून. फडकऱ्यांनी ऊस तोडण्यासाठी फड पेटवल्याने नवजात बिबट्याच्या बछड्याचा होरपळून मृत्यू झाला, तर एका घोणस सापाचेही डोळे गेले. ही घटना आज सकाळी नागाव इथल्या हिंगणे मळ्यात उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या हिंगणे मळ्यात चिंतामणी सोळंकुरे यांची शेती आहे. सोळांकुरे यांच्या ऊसाच्या फडाला मंगळवारी दिनांक चार रोजी तोड आल्याने फडकऱ्यांनी उभा ऊस चारी बाजूंनी पेटवून दिला. यात बछड्यासह लपलेले बिबट्या मादीने आगीची धग लागताच ऊसाच्या फडाबाहेर धाव घेतली. एक बछडा आणि मादी बिबट्या फडाबाहेर पळून गेल्याचे फडकऱ्यांच्या लहान मुलांनी पाहिले. त्याने वनविभागाच्या अधिकाऱ्यांना घटना सांगितली, पण त्यांनी केलेल्या वर्णनावर अधिकाऱ्यांना विश्वास बसला नाही. अविश्वास दाखवत ज्या दिशेने बिबट्याने पलायन केले त्या परिसरात बिबट्यादृश्य प्राण्याची काही पाऊलखुणा सापडताच का ते पाहिले, पण त्यांना काही सापडले नाही. त्यामुळे आज रात्री ड्रोन कॅमेऱ्याद्वारे त्यांचा तपास करण्यात येणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान ऊसाच्या फडात होरपळून सात ते आठ दिवसाच्या बिबट्यादृश्य बछड्याचा मृत्यू झाला असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे या परिसरात अन्य बछडे व त्यांची आई सुरक्षित किंवा याच फडात त्यांचाही होरपळून मृत्यू होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. कारण शेतातील ऊस अजून तोडून पूर्ण झालेला नसल्याने हा अंदाज लावण्यात येत आहे. या आगीत बिबट्याच्या बछड्याचा मृत्यू झाला. त्याचबरोबर एका घोणस जातीच्या विषारी सापालाही आपले डोळे गमवावे लागले. सापालाही रेस्क्यू करण्यात आले. यावेळी वन अधिकारी एम एस पोवार, अमोल चव्हाण आदी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. टोप पशुवैद्यकीय अधिकारी अश्विनी बोगाडे घटनास्थळीच मृत बछड्याचे शवविच्छेदन केले.